नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज तीन जून दोन हजार पंचवीस आहे. आपण मागे अंदाज दिला होता की छत्रपती संभाजीनगरला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाच तारखेनंतर पडण्याची शक्यता आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, हा पाऊस पुढील चोवीस तासातच ॲक्टिव्ह होणार आहे. त्यामुळे आपले काही पिकं असतील ते पहिले झाकून ठेवा, मौल्यवान वस्तू सामग्री या पहिल्या झाकून ठेवा, कारण की पुढील चोवीस तासात हा पाऊस ॲक्टिव्ह होण्याचे चान्सेस आहे. पण हा पाऊस सर्वदूर होणार नाही हेही आपण मागच्या वेळेस सांगितलं होतं. प्रत्येक गावाला हा पाऊस पुरेल एवढं बाष्पीभवन नाही हेही आपण मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं. त्यामध्ये फारसा बदल झालेला नाही, कारण की आपण जो अंदाज देतो हा परफेक्ट अंदाज असतो, यामध्ये फार मोठे बदल होत नाही. बघा, हा पाऊस पुढील चोवीस तासात ॲक्टिव्ह होणार आहे, त्यामुळे आपले मौल्यवान पिकं वगैरे काय असतील ते झाकून ठेवा. आणि बघा, ज्यां ज्यांचे कोणाचे शेतीचे कामे असेल चालू ते चालू राहू द्या, कारण की हा पाऊस जो आहे हा प्रत्येक गावाला पडणारा पाऊस नाही, हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. पुढील चोवीस तासात हा पाऊस ॲक्टिव्ह होईल असं वाटेल, खूप पाऊस येतो की काय. जिथे उन्हाचं टेम्परेचर जादा असेल तिथं मात्र मेघगर्जनेसह हा पाऊस होणार आहे, पण पावसात मात्र जोर हा राहणार नाही. पेंडवणी स्वरूपाचा, चांदणबारी स्वरूपाचा किंवा एखाद्या ठिकाणी वावरातून बाहेर पाणी निघेल की बंद होणार अशा स्वरूपाचा हा पाऊस असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोरड्यामध्ये पेरण्याही करू नका, कारण की जर कोरड्यामध्ये पेरण्या करशाल आणि हलका पाऊस जर झाला तर बियाणे उतरणार नाही, कुईट होऊन जाईल किंवा मोड येऊन ते निष्क्रिय होईल. अशा परिस्थिती सध्या परिस्थिती तशी आहे हे तुम्हाला सांगतो. त्यामुळे कोरड्यात पेरण्या काही करू नका. जिथे या उद्यापासून जिथे जिथे पाऊस होईल पेंडवणी स्वरूपाचा किंवा चांदणबरी स्वरूपाचा किंवा लागवडी योग्य पाऊस होईल त्यांना बिनधास्त पेरण्या करा, कारण की पुढच्या आठवड्यात पुन्हा जोरदार पाऊस आहे. तेरा तारखेनंतर पुन्हा जोरदार काही ठिकाणी वाहुनी, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पुढील तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतराला पडणार आहे. तोपर्यंत मात्र हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणीच मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की हा पाऊस प्रत्येक गावाला पुरणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी करत असताना कोरड्यात बियाणे टाकू नका ही सर्वांना विनंती आहे. हा पाऊस बघा कुठे कुठे होणार आहे, तर बघा कोकण किनारपट्टी संपूर्ण, सह्याद्री पर्वतरांगांनाही संपूर्ण, पश्चिम महाराष्ट्रात ठिकठिकाणी, मराठवाड्यात ठिकठिकाणी, उत्तर महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्याला बऱ्याच ठिकाणी, मालेगावपर्यंत, जळगाव इकडं ठिकठिकाणीच पाऊस पडेल. तर अकोला, अमरावती मोजक्या ठिकाणी आणि विदर्भातही मोजक्या ठिकाणी काही ठिकाणीच हा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. छत्रपती संभाजीनगरचा जो दक्षिण भाग आणि पश्चिम भाग आहे या भागांना बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे हा. तर इकडं जळगावला लागून किंवा अजंठा आणि सिल्लोडचा काही भाग, सोयगावचा काही भाग या भागांना मात्र पावसाचा जोर हा खूप कमी असणार आहे. तेरा तारखेनंतर पावसाचा जोर हा खूप वाढणार आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस तेरा नंतर असणार आहे. तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि जूनच्या शेवटच्या हप्त्यातही फुल पाऊस आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जिथे पाऊस होईल तिथे पेरण्या करायला हरकत राहणार नाही, पण जिथे पाऊस नाही त्यांनी कोरड्यात पेरण्या करायच्या नाही. कारण की हा जो का कालावधी आहे, आज तीन तारीख आहे, पुढील चोवीस तासात जरी म्हणलं तरी चार तारखेच्या दुपारनंतर जो पावसाला सुरुवात होईल काही ठिकठिकाणी, तर या पावसांमध्ये आपल्या गावावर जर पाऊस पडला तर शेजारच्या गावावर राहणार नाही किंवा हलक्या स्वरूपाचाच पाऊस पडेल, शिडकावाच पडेल. यामध्ये शेतीचे नुकसान होऊ शकतं, कारण बियाणे टाकल्यानंतर ते बियाणे नुसत्या शिडकाव्यावर उगत नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा, उद्याकडे जे लग्न समारंभ आहे चार तारखेचे, त्यांनी दुपारी लवकर आटपून घ्यायचे आहे. दुपारनंतर ठिकठिकाणी काही ठिकाणीच हा पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण तरी पण लवकरात लवकर लग्न लावून घ्यायचे. दुपारनंतर पुन्हा काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. माझं नाव रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.